करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
दोडामार्ग बांदा मार्गावर सासोली इथं सरपंच बळीराम शेट्ये यांच्या घराच्या अंगणातील पत्र्याच्या शेडला कॅन्टरनं जोरदार धडक दिली. या अपघातात सरपंच शेट्ये यांच्या पत्नीला किरकोळ दुखापत झाली आहे. अपघातात सरपंचांची शेड पूर्णतः तुटून पडली आहे आणि अंगणात असलेल्या ओमनी गाडीला ही धडक बसून लाखो रुपयांचं नुकसान झालंय. गोवा येथून माल भरून दोडामार्ग मार्गे बांद्याच्या दिशेनं जाणाऱ्या आयशर कॅन्टर सासोली इथं एका वळणावर आला असता चालकाचा गाडीवरील ताबा सुटला आणि गाडी थेट रस्त्याच्या लगतच्या सासोली सरपंच बळीराम शेट्ये यांच्या घराच्या अंगणात घुसला आणि अंगणातील पत्र्याची शेड तुटून पडली. ही धडक एवढी जबरदस्त होती की शेडचे पोल तुटून खाली पडलेत. पत्र्यांचा अक्षरशः चुराडा झालाय. तसेच सरपंच यांची पत्नी घराच्या समोर उभी असताना तिच्या हातावर घराची कौलं पडल्यानं ती किरकोळ जखमी झाली आहे. तसेच अंगणात उभी करून ठेवलेल्या ओमनी गाडीलाही धडक बसल्यानं तिचंही मोठं नुकसान झालंय. या अपघातात शेट्ये यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं.